दुंडाप्पा काठी दिली आहे यांनी, मेजर मामानी, आणि ते काठी जरा काय काय तिथं बांधलेली अशी मी आणि सुटून पडली ती. आता सुतळी शोधायला जाऊया चला. कुठं तरी इथं वाटतच पडली असणार, बघूया पुढे जाऊन जरा. कुठलं गाव आहे?
माझं हे येळगोड आहे साहेब.
मित्रांनो, इथं येळगोड जवळ आपल्या कुटुंबातील सदस्य भेटले तर आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा की.
भगवान तुकाराम कांबळे.
काय करताय?
हायस्कूलमध्ये मी आहे पिऊन म्हणून आहे.
बरोबर. काय मामांची आवड कधीपासून लागली काय?
माझी मामांची आवड म्हणजे मी 2-3 वर्षे झालं मामांची लय आवड झाली मला.
हां हां
आणि त्या आवडीतनं मला काय काय गोष्टी परिचिती आल्या किंवा येत राहणार असं मला वाटते.
बरं बरं बरं.
100%. आणि माझ्या 2-3 वर्षे झाले पांढरे डाग माझ्या चेहऱ्यावर आणि हाता आणि पायावरती आहेत.
बरं.
ते ह्या कृपा आशीर्वाद बाळूमामांच्या जरा मार्गाला लावावेत, म्हणजे पूर्ववत व्हावा एवढी जरा माझी इच्छा आहे.
हां हां
सफलता मिळावी मला त्यातनं साहेब, प्लीज. तर ते जरा दुवा करा बाळूमामांच्या ह्या सदराखाली किंवा ह्याच्यातून, आणि जरा बरं व्हावं, परिचिती यावी जरा चांगली.
व्हिडिओ नक्की नक्की.
हा व्हिडिओ मला अतिशय सुंदर वाटला आहे सर. आणि तुम्ही योगायोगानं कसं काय भेटला, तुमचा चेहरा बोलल्यावर माझ्या लक्षात आलं. मी माझ्या माझ्या विचारात ह्याच्यात चाललो होतो. माझी गाडी खराब असल्यामुळं जरा असं गाडी नेता आलं नाही मला. मी हायस्कूलमध्ये नोकरी करतोय.
बरं बरं बरं.
तुमची भेटल्यामुळं मला किती हेवा वाटला अगदी इतकं, म्हणजे कसं काय मला काहीच कळणार.
चालेल. <laughs> चला चला, जय बाळूमामा.
तिथं गाडी लावल्या ती. मी म्हटलं गाडी अशी काय, जय बाळूमामा.
गाडी म्हणजे ते काठी दुंडापमाना काठी नेत होतो आणि ते सुतळी इथं कुठेतरी पडल्या, ते शोधायसाठी मी इकडे गाडी बघा एवढ्या लांब लावली तिकडे.
अरे सुटली म्हणजे कसली का पाहिजे आहे का तुम्हाला मग?
नाही, नको नको, बांधून घेतोय कशाला तरी. चला, जय बाळूमामा.
अक्षरशः चहा वगैरे घेतला असता.
नाही, चहावर काय नको. असं आहे बघा मित्रांनो, हे सगळं असं आहे. जाता जाता अनेक लोक असे भेटतात की जेणेकरून त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर बरं वाटतंय आणि आपण जे काम करायला लागलो आहे ते अगदी योग्य मार्गावर आहे आणि आपण हे काम करतोय हे सगळ्यांना आवडतंय, ह्याची एक प्रसिद्धी मिळते. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे काय, आणखीन जरा काम करण्याची हुरूप होते, आणखीन काम करण्याचं हुरूप. आता एवढं सगळं ऊन आहे वर, एवढं फिरावं लागते दिवसभर. आदल्या दिवशी जागरण झालेली असते आणि दुसऱ्या दिवशी हे फिरावं लागते, तरीसुद्धा कामाचा शीण येत नाही. शारीरिक व्याधी भरपूर असतात, पण असे लोक भेटले की ते सगळं विसरून काम करायला हुरूप येते. खरंच जय बाळूमामा, बाळूमामांच्या नावानं चांगलं भलं. काय सुतळी काय सापडले नाही, असं ते आता जाऊया, निघूया. अरे बापरे, हे बघा सुतळी इथंच आहे. <laughs> ही सुतळी इथं आहे, इथं बांधलेली सुतळी या बाजूला येऊन इकडे पडले आणि माझ्या लक्षातच नाही.
चला, बहुतेक त्या साहेबांची भेट व्हायची होती, त्या माणसाची भेट व्हायची होती, बहुतेक त्या माणसाची भेट व्हायची होती, म्हणूनच हे सगळं झालं का काय. मामांना कशी सेवा करून घेतली कुणाची काय सांगता येत नाही. चला, ही बांधूया काट्याने, निघूया. जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. आम्ही आलो mangaon मध्ये आणि mangaon मध्ये आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत, आपण ओळख करून घेऊया. तुषारजी आले, तुषारजींच्या बरोबर इथं आलो होतो. इथे एक महालक्ष्मी ॲक्युपंक्चर सेंटर आहे, तिथं आलो होतो आणि तिथं एक आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत, ओळख करून घेऊया. नाव सांग.
नमस्ते, Deepak Bhanudas Shinge, Mahalakshmi advance acupressure, Mangaon.
हां हां. आणि तुमचं प्रॉपर गाव कुठलं?
कुंभोज.
आणि मामांच्याकडे भक्तीला कधीपासून सुरुवात झाली काय?
मामांच्याकडे फक्त 10 वर्षापूर्वीपासून आमची म्हणजे मामांची सेवेसाठीच रुजू आहे मी.
होय.
हो,
हां हां. तुमचं गावच रुजू आहे आणि काय?
आमचे गावच रुजू आहे, त्यातून आमचं गाव प्रॉपर शिवपुरी येतं, पण आम्ही राहायला म्हणजे कुंभोजमध्ये असतो, असा विषय असतो.
<laughs> कुंभोजमध्ये आहे. बरोबर.
चांगला आहे.
कुंभोजला महिन्यात एकदा वाऱ्या फेरी असते त्या ह्यांच्याकडं, आईंच्याकडं, मग त्यांना पेन्शन सुरू केले.
तुमची असते? हां हां, बरोबर आहे.
धन्यवाद. आणि व्हिडिओ कसे वाटतात?
छान छान, एक नंबर. म्हणून म्हणलं मी कार्ड बघितलं बघितलं म्हणलं राऊत साहेब लगेच माहिती झाला त्याला हा विषय.
तुषार बोला.
आता योगायोगाने सगळी भेट झालेली आहे. बहुतेक बाळूमामांना खरंच काळजी आहे असंच मला वाटतंय, कारण सरांचा प्रवास जो असतो कंटिन्यू गाडीवरनं असतो, गाडीवरनं.
गाडीवर कंटिन्यू गाडीवर असतो कधी म्हणजे असं.
आता सरांचं डोकं दुखत होतं म्हणून सर मागं एक 15 मिनटं झोपी गेले होते.
झोपले.
मला कोल्हापुरातनं 1 वाजता इथं यायचं होतं, तर माझी टायमिंग पुढे ढकलत गेली, कारण काय तो योग यायचा होता. सरांची काळजी सर घेत नाही, त्याच्यामुळं बाळूमामाने मला मागं ठेवलं होतं. आणि माझी आणि सरांची मला एक काळजी लागली होती की 5:30 नंतर ॲक्युपंक्चरचं मसाज बंद होते, माझं बी पाठीत दुखते, त्याच्यामुळं मी बी जरा वेळ केला, तरी पण म्हटलं जाऊ बघू नाही.
बंद होते.
गाडीतनं उतरल्या उतरल्या सर दिसले. मी म्हटलं सर दिसल्यावर म्हटलं कसं काय इकडे सर म्हणले मानदा पेन्शन द्यायला आलो होतं. मग ते आमचं बोलता होते सर चालले बेडशीटला. मी म्हटलं बेडशीटला जाणार असेल तर म्हटलं तुमचं काम ते मी करतो. मग सर म्हणले मला मग चालतंय, मला वेळ आहे. मग मी म्हटलं सर चला मला तिथं सोडा, कारण मला खाली यायला गाडी नव्हती, सरांचं दुखायचं बी होतं, म्हणून बहुतेक इथे येऊन ती ट्रीटमेंट घ्यायची होती.
आणि
आणि हे सगळं मला वाटतं बाळूमामाने ही घेतलेली काळजी आहे सरांसाठी.
आणि वेळ वेळ कशी जुळल्या बघा की तिथं मी झोपलो नसतो, मला इथं जरा दुखायला हो येताना
नसतं.
हा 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 हा
वाटेत, आणि मग जरा तिथं त्या तुमच्या mangaon च्या पाठीमागे चौक एक आहे, तिथं वर झाडं येतात आणि झोपलो निवांत.
हा हा हा
5 मिनिटं झोप लागली, लगेच जाग आली आणि परत झोप लागना म्हणून उठून आलो.
हा. <laughs> तेवढ्यात ते बरोबर जुळून आलं सगळ्या गोष्टी.
तेवढी टायमिंग जुळल्या बघा, टायमिंग जुळल्या. मी इथं बसलो आणि बरोबर गाडीतनं उतरलं.
<laughs>
<laughs> चला जय बाळूमामा.
हाच विषय महत्वाचा. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मामांचे कृपा अशीच सगळ्यांच्यावर राहू दे.
राहणार.
तुषारजींचा पण घरचा प्रॉब्लेम सगळा दूर होऊ दे. तुमच्या सगळ्यांच्या आमच्या सगळ्यांच्यावर तशीच कृपा मामांची राहू दे अशी मामांच्या प्रार्थना करतो. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांग
जय बाळूमामा. चांग भलं.
चांग भलं.
बाळूमामा. मित्रांनो, इथे विठ्ठल बिरदेव मंदिरासमोरच पटणकोडोलीमध्ये आपल्या कुटुंबातील सहज भेटले, तर ओळख करून घ्या.
जय.
नाव सांगा लगेच.
मनोहर दौलत पगा.
हां, गाव कुठलं?
मी नाशिक सटाणा.
हां, कसं काय मग?
मी संतोष राऊत सरांचे सर्वच व्हिडिओ पाहतो. त्यांची मला इथं भेट झाल्यामुळे एका वेगळाच आनंद मला मिळाला. इथे जे मोठे म्हणून आहेत ते बाबा महाराज, मोठे महाराज कीर्तनकार आहेत, त्यांच्याही दर्शनाला गेलो होतो.
महाराज, मोठे महाराज. हां,
त्यांनी मला पूर्ण संपूर्ण माझ्या बाळूमामांविषयी सांगितलं.
बरोबर.
कुंभाराजींच्या घरी पण गेलो, तिथेही बाळूमामांच्या तिथं दर्शन घेतलं, आंबील पिली आणि त्यांनी सगळी माहिती मला सांगितली.
हां हां,
मला खूप आनंद झाला की मराठ मंदिर वगैरे विठ्ठल बिरदेवचं दर्शन वगैरे झालं.
जय बाळूमामा.
संतोष राऊतांची पुन्हा मला इथं अचानक भेट झाली.
आणि मित्रांनो, 1% बॅटरी उरलेली आहे, तेवढ्यात व्हिडिओ पण झाला आहे. <laughs> चला, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
जय बाळूमामा. चांगलं बाळूमामा.
मित्रांनो, ह्या हॉटेलमध्ये जेवण करेपर्यंत बॅटरी चार्ज झाली मोबाईलची आणि खरंच आता अनुभव आपण ऐकूया. नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांगलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांगलं, आलसिंग नावानं चांगलं, मुळीमराजांच्या नावानं चांगलं, महालिंगरायाच्या नावानं चांगलं, मायाका देवीच्या नावानं चांगलं, मरगुबाईच्या नावानं चांगलं, शळेमान्यांच्या नावानं चांगलं, राजा घोड्याच्या नावानं चांगलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांगलं. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं चांगलं.
मित्रांनो, खरंच आज एक म्हणजे आज आता दिवस असा होता की दिवसभर अनेक असे मामाने अनुभव दिले, अनेक लोकं भेटले, अनेक व्यक्ती भेटल्या. आणि मगाशी आपण शूट केलेला आहे, मगाचा अनुभव तुम्ही ऐकला असालच जो mangaon मध्ये आला, तर तसाच काहीसा अनुभव इथंसुद्धा आला. इथं मला आपल्या कुटुंबातील सदस्य नाशिकहून जे आलेत, मनोहर पगा हे भेटले मला.
मनोहर पगार. मनोहर पगार. पगार.
आणि अगदी 5 मिनटं आम्ही बोलत होतो. 5 मिनटाच्या आतच, पहिल्यांदाच भेटतोय आम्ही, आणि 5 मिनटाच्या आतच मी म्हटलं त्यांना की जेवायला जाऊया चला. म्हणजे ओळख काही नसताना 5 मिनटं पण व्हायला नाहीत बोलून, तोपर्यंत मी त्यांना बोलता बोलता म्हटलं जेवायला जाऊया चला. कारण ते आले तर नाशिकहून आदमापूर करून इथंच आता पटकोडलीमध्येच वस्ती राहणार आहेत. मला वाटलं की एवढ्या लांबून भक्त आपल्याकडे आला आहे तर आपण थोडंफार जेवण केलं बरोबर तर त्यांनाही आनंद मिळेल. आणि त्यांना विशेष म्हणजे काय वाटलं की बोलता येईल आपल्याला चांगलं, बोलता येईल अगदी.
मला सरांशी बोलताय, संतोष सरांशी मला बोलता येईल.
आणि आम्ही मग हॉटेल शोधत होतो मित्रांनो. आणि काय सांगू तुम्हाला, खरंच तुम्ही इथं आला पट्टणकोडोलीमध्ये जर आला, पट्टणकोडोलीहून आपण इकडं कुठल्या रोडला जातोय, हुपरी रोडला जातोय. हुपरी रोडला जाताना खरोखर तुम्ही इथं एकदा या. म्हणजे आता आम्ही इतकं तृप्त झालो त्या जेवणानं, खरंच असं जेवण खरंच कुठंच मी आजपर्यंत जेवलं नाही असं वाटतंय मला. कारण प्रत्येक घरगुती जेवण आणि प्रत्येक पदार्थाला चव.
घरगुती जेवण.
प्रत्येक पदार्थाला एक चव आणि सुंदर असं सुंदर म्हणजे सुंदर जेवण. खरंच पट्टणकोडोलीमध्ये हे काय असं असेल असं अजिबात वाटलंही नव्हतं. आम्ही ह्या रोडला आलतो, आम्ही हॉटेलच सापडलं नाही. आणि हॉटेल सापडून आम्हाला हॉटेल कसं पाहिजे होतं की बाबा खरोखर आम्हाला तिथं सात्विक जेवण पाहिजे होतं. एकतर आम्ही मांसाहार वर्ज आहे आम्हाला, आणि मांसाहार जरी वर्ज असला तरी ते शाकाहारी जेवण मिळते ते सुद्धा सात्विक पाहिजे होतं. आणि तसंच अगदी देवानं बरोबर पाठवलं आणि आपल्याबरोबर <laughs> बोनस म्हणून सोलकढी अतिशय सुंदर.
बोनस म्हणून सोलकढी अतिशय सुंदर.
तर आपल्या बरोबर मित्रांनो त्या हॉटेलचे ओनर आहेत, तुम्हाला विनंती करतो मी, पट्टणकोडोलीत आला तर नक्की अवश्य एक वेळ भेट द्या.
चांगलं.
माझं नाव नंदकुमार कीर्तिकर. आमच्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल मनीष आणि शुद्ध शाकाहारी एक सुंदर प्रकारची थाळी जे सर्वसामान्य लोकांना आवडेल अशी आहे. सर्वांनी अवश्य एक वेळ भेट द्यावी. सरांचा मी आभारी आहे.
खरंच साहेब चांगलं चांगलं.
बाळूमामाच्या नावाने चांग भलं.
खरंच ही सेवा अशीच ठेवा. आणि खरंच फार म्हणजे फार अन्न हे काय पूर्ण पूर्ण प्रमाणाने काय अन्न असतं, कसं जेवण असतं, खरंच काय चव असते, इथे येऊन जेवल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
पूर्ण
इथे येऊन एकदा जेवा. आणि खरोखर हा व्हिडिओ काय असा केलेला नाही की बाबा खरोखर म्हणजे काय असं सांगून किंवा असं पूर्वनियोजित करून किंवा स्क्रिप्टेड असं नाही आहे.
करायला खरं नाही.
मला ते जेवण आवडलं आणि आम्ही तृप्त झालो आहे. आणि साहेब
संतोष सरांनी मला सहज विचारलं, पण मला त्यांच्याशी बोलायचं होतं आणि आम्हाला त्यांनी अगदी तृप्ततेने जेवण मिळालं, अगदी समाधान का.
<laughs> बोलणं तर झालंच, बोलणं तर अगदी चांगलं झालं, पण त्याबरोबर जेवणाचाही चांगला आस्वाद मिळाला.
हो.
मित्रांनो आला तर पट्टणकोडोली श्री विठ्ठल देव मंदिराच्या बरोबर समोरच जो हुपरीला रोड गेला त्या रोडवर हॉटेलचं नाव
Hotel Manish, hotel Manish, hotel Manish.
Hotel Manish. मित्रांनो हुपरी रोडवर हॉटेल मनीष आहे, तर तिथे येऊन तुम्ही नक्कीच भेट देऊन जा. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं काम.
चांग.